नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
मिळावं म्हणून त्यांना निक्षय मित्र म्हणून कोणीतरी दत्तक घेतलं पाहिजे. तर ही कल्पना घेऊन मी आमदार साहेबांच्या ऑफिसमध्ये स्वतः भेट घेतली आणि आमदार साहेबांनी परत मोठं मन दाखवून सगळ्या पेशंटना मी दत्तक घेतो असं स्वीकारलं. आणि
निळजे प्राथमिक आरोग्य केंद्रास आमदार राजेश मोरे यांची भेट, दत्तक घेतलेल्या ऐंशी पेशंटला पोषण आहार वाटप. देशाच्या पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली टीबी मुक्त भारत हे अभियान पूर्ण देशभर राबवण्यात येत आहे. दोन हजार पंचवीसच्या अखेरीस क्षयरोगाचे उच्चाटन करण्याचे लक्ष्य आहे. या अभियानाअंतर्गत शासनाकडून विविध उपाययोजना राबवल्या जातात व त्यातील निक्षय पोषण आहार ही योजना राबवली जाते. या योजनेअंतर्गत आज कल्याण तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र निळजे येथील ऐंशी रुग्णांना आमदार यांच्या हस्ते सहा महिन्याची पोषण आहार वाटप करण्यात येणार आहे. या उपक्रमामुळे क्षयरुग्णांना चांगल्या औषध उपचारासोबत सकस आहारसुद्धा मिळणार आहे. यासाठी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पूनम जयकर यांनी विशेष प्रयत्न केले. क्षयरुग्णांना उपचारावेळी पोषण आहार मिळाला नाही तर उपचाराचे सकारात्मक परिणाम दिसत नाहीत. त्यामुळे क्षयरुग्णांना पोषण आहार देण्यासाठी राबवलेल्या निक्षय मित्र उपक्रमाअंतर्गत कल्याण तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र निळजे येथे आमदार राजेश मोरे यांनी निक्षय मित्र म्हणून कार्यक्षेत्रातील ऐंशी क्षयरुग्णांना निक्षय पोषण आहार वाटप केला. क्षयरुग्णांसाठी बनवलेल्या फूड बास्केटमध्ये तांदूळ, डाळी, मटकी, खाद्यतेल, शेंगदाणे यांचा समावेश करण्यात आला आहे. यावेळी आमदार श्री मोरे यांनी प्राथमिक आरोग्य केंद्रास पत्र्यांचे शेड दिल्याबद्दल त्यांचे डॉक्टर जयकर यांनी आभार मानले. याप्रसंगी कार्यक्रमासाठी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पूनम जयकर, जिल्हा क्षयरोग कार्यालयमधून डॉक्टर चारुलता धानके, विस्तार अधिकारी मोहन गायकवाड, निळजे पी एस सीचे डॉक्टर गोविंद उपाध्याय, सामुदायिक आरोग्य अधिकारी अक्षिणा कोरे, धनंजय भदाने, कैलास घरत, पूजा चव्हाण, विनोद पवार, माने चौधरी, प्राथमिक आरोग्य केंद्र वैद्यकीय अधिकारी, सामुदायिक आरोग्य अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, औषध निर्माण अधिकारी, वैज्ञानिक प्रयोगशाळा अधिकारी तसेच गटप्रवर्तक व आशा स्वयंसेविका उपस्थित होत्या. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक.
च्या संकल्पनेतून की भारत आपला देश टीबी मुक्त झाला पाहिजे आणि ते ध्येय अवलंबून संपूर्ण भारतभर टीबी टीबी मुक्त अभियान हा शासनाच्या वतीने राबवण्यात येत आहे. आणि मग त्याचंच एक सूत्र म्हणून आपण या कल्याण ग्रामीण विधानसभेत निळजे येथील या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आपल्याकडे असलेले पेशंट त्यांना किट देण्याचा कार्यक्रम आज आपण इथे आयोजित करण्यात आलेला आहे.
कुठलाही आजार, टी बी नसून तर कुठलाही आजार आपल्या कुठल्याही नागरिकाला होऊ नये या उद्देशाने आपण सर्वजण कामं करत असतो. प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, जिल्हा असेल, उपकेंद्र असेल, हे सर्वजण त्याच्या परीने मेहनत करत असतात. आता मधल्याही काळात तुम्हाला माहिती आहे की आपल्या या देशावर, या जगावर मोठं संकट आलं ते करोनाचं. करोनासारखा महामारी असलेला आजार आपण कुठे फेकून दिला आणि भारतमुक्त करोना झालेला आहे. त्याच
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.